हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे काम, काळ आणि वेग, ठीक आहे, हा टॉपिक आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, आता आपण या व्हिडिओमध्ये टाईप वाईज आपण बघणार आहोत. चला आपण स्टार्ट करूया. जो पहिला प्रश्न आहे काय म्हणतो बघा. पहिला प्रश्न, 12 मजूर रोज 8 तास काम करून एक काम 18 दिवसात पूर्ण करतात. तेच काम 16 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात संपवतील, हा प्रश्न आहे. तर आपण सॉल्व करूया. बघा या प्रश्नामध्ये आपण मित्रांनो एकदम शॉर्ट पद्धतीने आपण सॉल्व करणार आहोत. ठीक आहे, चला तर सॉल्व करूया. बघा पहिली लाईनमध्ये लक्ष ठेवायचं आपल्याला की 15 मजूर आहे, 8 तास काम करतात आणि ते एक काम किती दिवस लावतात, 18 दिवसात ते पूर्ण करतात. म्हणजे एक टर्म लिहून घ्यायचं काय की 15 मजूर 8 तास काम करतात आणि किती दिवसात संपवतात, 18 दिवसात. ठीक आहे, गुणाकार करायचं आणि भागिलीमध्ये काय करायचं, दुसरी टर्ममध्ये काय विचारलं आहे, तेच काम 16 मजूर रोज 9 तास काम करून किती दिवसात संपवतील, आपल्याला दिवस काढायचा आहे. मग काय करायचं, छेदामध्ये काय लिहायचं आहे, 16 मजूर लिहायचं आहे, 16 गुणिले किती तास काम करतात, 9 तास. तर आपल्याला काय काढायचं आहे, दिवस काढायचा आहे. पहिले आपण सॉल्व करून घेऊ, आपल्याला दिवस निघून जाईल याच्यामध्ये. ठीक आहे, भाग द्या. बघा इथं भाग जातात बघा, 9 1 9, 9 2 18, परत 8 1 8, 8 2 16. आता इथं राहिलं काय, फक्त 2 राहिलं आणि वरी 15 आणि इथे 2 राहिले. आता इथं 2 आहे, इथं पण 2 आहे, कॅन्सल होणार. आता राहिले किती, 15. म्हणजे किती बघा, 16 मजूर 9 तास काम करून किती दिवसात ते संपवतील काम, 15 दिवसात, जो ऑप्शन नंबर डी असणार. ठीक आहे, या ठिकाणी आपण पहिला टाईप बघितलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये आता समोरचा टाईप बघूया. बघा मित्रांनो, दुसरा टाईप आपल्याला काय म्हणतो की अ एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास ब ला 30 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, हा प्रश्न आहे. ठीक आहे, याला पण आपण शॉर्ट पद्धतीने सॉल्व्ह करूया. बघा अ इथं अ लिहून घेऊया. ठीक आहे, अ चे काम आणि इथं ब चे काम लिहून घेऊया समजण्यासाठी. ठीक आहे, अ चे काम किती दिवसात पूर्ण होते, 20, मग लिहायचं 20 आणि ब चे 30 दिवस. ओके, आता काय करायचं, आता जर असा प्रश्न आला मित्रांनो तर दोघांचं काय काढायचं तुम्हाला, LCM काढायचं. काय काढायचं, LCM. ठीक आहे, इथं लिहितो मी LCM, याचा अर्थ म्हणजे काय, तुम्हाला LCM काढायचा आहे. तर LCM बघा कसं काढायचं, एक ट्रिक सांगतो. तर काय करायचं आहे, 20 हे लिहून टाकायचं आणि छेदामध्ये 30 लिहायचं. ठीक आहे, आता या दोन्ही संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो, दहानी, 10 दोन्ही 20 आणि 10 त्रिक 30. कळालं मित्रांनो? आता याचा तिरपा गुणाकार करा, याचा तिरपा गुणाकार करा, एकच उत्तर येईल, काय येईल, 60. म्हणजे या 20 आणि 30चा LCM किती असणार, 60 असणार. मग इथं लिहायचं 60. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय, 20 आणि 30चा LCM किती आहे, 60. आता आता काय करायचं, अचे जे काम आहे LCM 60 निघले, दोघांची कॅपॅसिटी किती आहे 60 आहे, 60 दिवसाची आहे. मग काय करायचं, 20नं 60ला भागायचं, किती होतात 20 त्रिक 60 होते, बरोबर आहे. आणि 30ला जर 60नं भागितलं तर काय होते 30 दोन्ही 60, बरोबर आहे. 2 हे अचं काम आहे, हे बचं काम आहे, ठीक आहे. आता करा दोघांची बेरीज, किती झाले 5 होतात. काय आलं मित्रांनो इथपर्यंत 5 झाले. आता काय करायचं आपल्याला दोन्ही बघा मिळून दोघांनी मिळून काम किती दिवसात ते पूर्ण करतील हे काढायचं आहे. हे दोन्हीचे काम आहे, बरोबर आहे, 5 दिवस. मग काय करायचं, या 5ला 60नी LCMनी भागायचं. कसं भागणार बघा, 5 भागिले 60, 5 भागिले 60. जर तुम्ही 5 भागिले 60 इथं करूया, ठीक आहे. डायरेक्ट आपण काय करू, 5 60ने 5ला भागूया, बरोबर आहे. 5ने जर 60ला भागितलं काय होणार, 5 एक 5, 5 एक 5, उरले किती इथं 1 उरला, 5 दोन्ही 10. म्हणजे दोघे मिळून किती दिवस काम पूर्ण करतील, 12 दिवसात पूर्ण करतील, जो ऑप्शन नंबर बी असणार, ठीक आहे. कळालं मित्रांनो? तर बघा हे आपलं टाईप 2 झालेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये जसं जसं आपले व्ह्यूज किंवा सबस्क्रायबर वाढेल तसं तसे मी मित्रांनो या व्हिडिओमध्ये टाकणार आहे, ठीक आहे. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर पण करायचं आहे. तुम्हाला 2 टाईप कसे वाटले ते कमेंटमध्ये पण सांगायचं आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.